आज आपण मस्त हिरव्यागार कैरीपासून छान असा मुरब्बा बनवलेला आहे, जो वर्षभर टिकतो आणि मुलांना खूप आवडेल. त्यांना टिफिनमध्ये देण्यासाठी कुठल्याही पराठ्यासोबत अगदी आवडीने खातील इतका टेस्टी बनतो. नक्की ट्राय करून बघा. आता मी हिरव्या कैऱ्या घेतल्या, त्याची सालं काढून घ्यायचे कैरीचे. तुम्हाला जेवढा मुरब्बा करायचा आहे त्यानुसार तुम्ही कच्च्या कैऱ्या घ्या आणि पूर्ण सालं काढून झाल्यानंतर त्याच्या छोट्या छोट्या फोडी करायच्यात. जर तुम्हाला अगदी बारीक करायचं असेल तर मिक्सरमधून बारीक करा किंवा मोठ्या छोट्या तुम्ही तुमच्या आकारानुसार त्याचे तुकडे करून घ्या, जसं तुम्हाला टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा खाण्यासाठी उपयोगी होतील. हे पहा, मी या प्रकारे फोडी तयार करून घेतल्या. आता हे वाटीने जर मोजलं तर 3 वाट्या कैरीच्या फोडी आहेत. पूर्ण पाणी भिजेल एवढं पाण्यामध्ये टाकून घ्या. आपल्याला याला गॅसवरती छान शिजून घ्यायच्यात. खूप जास्त नाही शिजवायच्या किंवा खूप जास्त ओव्हर कुक केला तर चांगलं नाही लागणार. 1 चमचाभर मीठ आणि अर्धा चमचा हळद, रंग येण्यासाठी आपण हळद टाकली आहे. एक 5 मिनटं झाकून ठेवा. आपण नंतरही याला पाकात शिजवणार आहोत, त्याच्यामुळे पूर्ण नका शिजवून घेऊ. थोडे हलके शिजल्यानंतर आपण काढून घेऊया. हे पहा, हलके दबायला पाहिजे, त्यानुसार आपण शिजून घ्यायचं. ह्याला आता निथळून ठेवा चाळणीमध्ये आणि पूर्ण पाणी काढून घ्या. आता मी 3 वाटी कैरीच्या फोडी घेतल्या होत्या, त्याला 1.5 वाटी साखर टाकली आणि पाणी फक्त साखर भिजेल एवढंच पाणी टाकायचं. आपल्याला 1 तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. एक 5 मिनटामध्ये लगेचच तयार होतो. हे पहा, जर तुम्हाला कळत नसेल 1 तारी पाक कसा झाला तर चमच्यामध्ये पकडा आणि शेवटचा जो थेंब पडतो तो चमच्याला अडकून राहील किंवा थंड करून हे पहा बोटाला असा चिटकेल तेवढाच आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, चमच्याला शेवटचा जो थेंब पडेल तो चिटकून राहील. त्याच्यानंतर आपण जे कैरीच्या फोडी शिजून घेतल्या होत्या ते टाकून घेऊ आणि याला 5 मिनटं छान शिजू द्यायचं. ह्या उपवासालाही चालतात. तुम्ही मिठाच्या ऐवजी सेंधव मीठ टाका, उपवासालाही हा मुरब्बा चालतो. आणि ह्याला कुठल्याही प्रकारचं पाणी लागू देऊ नका. थंड करून स्वच्छ बरणीमध्ये काचेच्या घालायचं आणि फ्रीजमध्ये ठेवा, भरपूर दिवस टिकतो. मी काजू बदामची पूड टाकलेली आहे बारीक बारीक तुकडे करून. थोडंसं केसर हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर नाही वापरलं तरीही चालेल. हे पहा, आता थंड झाल्यानंतर अजूनच थोडा घट्ट होतो. आता आपला मुरब्बा तयार आहे. याला थंड करून काचेच्या बरणीमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवा, मस्त वर्षभर टिकतो. नक्की ट्राय करून बघा. Thank you.